केळी खूप लिबलिबीत झाली किंवा काळी पडली, असे काळे डाग पडले की आपण ती फेकून देतो, कारण ती खूपच पिकलेली असतात, ती खाल्ली जात नाही. पुरी किंवा वडे करायचं म्हटलं तर भरपूर तेल लागतं, त्यामुळे मग आपण तेही टाळतो. आज आपण पिकलेल्या केळीपासून दोन असे नाश्त्याचे प्रकार बघणार आहोत जिथे आपण तेलाचा बिलकुल वापर केलेला नाहीये. अगदी पौष्टिक दोन्ही पदार्थ तयार होणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी चार पिकलेली केळी घेतलेली आहेत. ही केळी आपण सोलून घेतलेली आहेत. जर का भरपूर काळे डाग असतील ते काढून टाकायचे. अशा पद्धतीने ही चार केळी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. एक चमचा आपण साखर घातलेली आहे आणि ह्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे ही पेस्ट तयार झालेली आहे. एक कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा जिरं जे आहे ते थोडंसं कुटून घेतलेलं आहे. चिली फ्लेक्स घातलेले आहेत अर्धा चमचा आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत पिकलेल्या केळीचा गर. तर हे सगळा गर आपण काढून घेऊया. तर केळीमध्ये गुठळ्या असता कामा नये, त्यामुळे मिक्सरलाच बारीक करून घ्यायचं आहे. यामध्येच आता एक चमचा मी साजूक तूप घातलेला आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे गव्हाचं पीठ जे आहे ते आपण लागेल तसं वापरणार आहोत. आता हे मळून घेतल्यानंतर इथे बघा पुन्हा मी एक कप हे पीठ घेतलेलं आहे. ह्यातलं थोडंसं पीठ मी काढून घेते. पीठ जे आहे ते थोडं थोडं करूनच घाला. केळीचं जे मॉइश्चर आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाण्याचा इथे बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता इथे मी हे पीठ घट्टसर मळून घेतलेलं आहे. अर्धा चमचा साजूक तूप अजून वरून घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं एक मिनिटभर ह्याला आपण मळून घेऊया. चांगलं स्मूथ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघा जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, असं मऊसूत पीठ तयार केलेलं आहे. आता याला झाकून अर्धा तास विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. इथे पीठ बघा पावणे दोन कप पीठ लागलेलं आहे, पाव कप पीठ शिल्लक राहिलेलं आहे. अर्ध्या तासानंतर हे पीठ जे आहे ते चांगलं फुलून आलेलं आहे. पुन्हा एकदा आपण काही सेकंद ह्याला मळून घेऊया. पीठ जे आहे ते असं व्यवस्थित स्मूथ झालं पाहिजे. आता ह्याचे दोन भाग करूया आणि ह्याचे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेणार आहोत. तर छोटे मोठे तुम्हाला ज्या पद्धतीने हा नाश्ता तयार करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. इथे मी आज ह्या केळीची दशमी तयार करते आहे. पिठाचा एक गोळा मी इथे घेतलेला आहे, चांगला मळून घ्यायचा. ह्याची छोटीशी पुरी तयार करून घ्यायची आहे. यावर तूप घालायचं आणि आपण चपातीला जशी घडी तयार करतो त्रिकोणी तशी घडी तयार करून घ्यायची. तुम्ही ह्याला घडी न करताही तयार करून घेऊ शकता आणि पीठ न लावताच मी ह्याला लाटून घेणार आहे.
पीठ न लावल्यामुळे ही जी दशमी आहे ती एकदम सॉफ्ट बनायला मदत होते. तर इथे मी बघा मस्त ही दशमी तयार करून घेतलेली आहे. त्याला चांगलं गोल तयार करून घेते आणि छोट्याच तयार करायच्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या दशमी तयार करायच्या नाही आहेत. तर आता हे लाटून झालेलं आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशी मध्यम स्वरूपाची आपण ही दशमी तयार केलेली आहे. आता ह्याला आपण शेकून घेऊया दोन्ही साईडने. चांगलं ह्याला तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने खरपूस शेकून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर मी ही दशमी शेकून घेते आहे. तुम्ही पाहू शकता मस्त ह्या दशमी तयार होतात. तीन ते चार दिवस व्यवस्थित टिकतात. प्रवासाला नेऊ शकता किंवा मुलांना टिफिनला देऊ शकता. भरपूर केळी पिकलेली फेकून देण्यापेक्षा त्याचा असा वापर करू शकता तुम्ही. तर ही दशमी आपली मस्त अशी तयार झाली आहे. दोन्ही साईडने खरपूस आपण भाजून घेतलेली आहे आणि आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अतिशय स्वादिष्ट पदार्थ आहे, बिलकुल तेलाचा वापर आपण केलेला नाहीये. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व दशमी तयार करून घेते. चला तर मग इथे आपल्या ह्या दशमी मस्त अशा तयार होत आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मौसूद अशी ही दशमी तयार झालेली आहे. तुपासोबत खाऊ शकता किंवा दुधासोबत खाऊ शकता, अगदी मस्त तयार होतात. छान असे ह्याला फड पडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि एकदम सॉफ्ट तयार होते. हे बघा अशी एकदम मुलायम तयार होते आणि दुसऱ्या दिवशीही ती तशीच मुलायम तशीच राहते. हे बघा ह्याला मस्त अशा लेअर झालेले आहेत. तर इथे आपण सर्व दशमी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त ह्या दशमी तयार झालेल्या आहेत. तुटताना बघा बिलकुल ह्या चिवट झालेल्या नाहीयेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि ह्याचे लेयर्स बघा किती आहेत, भरपूर लेयर्स ह्याला पडलेले आहेत. चला तर मग आपली ही पहिली रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. उरलेली चार केळी पुन्हा एकदा आपण इथे घेतलेली आहेत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ह्याला आपण सोलून घेऊया. या केळीला आपल्याला कट करून घ्यायचं आहे, त्याचे पीसेस करायचे आहेत. अशा पद्धतीने बारीक बारीक ह्याला कापून घ्यायचं. ह्या केळींची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर सर्व केळी मी इथे चिरून घेतलेली आहेत. यामध्ये घालायचं आहे गूळ. तर इथे मी साधारण अर्धा कप गूळ घेतलेला आहे. गूळ मात्र बारीक करून घालायचा, खूप मोठे खडे ठेवायचे नाहीयेत. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर पाव चमचा आणि थोडंसं जायफळ ह्यामध्ये आपण किसून घालूया चिमूटभर. गूळ असला की जायफळ हे आलंच. तर इथे मी चिमूटभर जायफळ घातलेला आहे. आता झाकण लावून ह्याची स्मूथ पेस्ट तयार करून घेऊ. तर इथे बघा मी मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे आणि ह्याची एक स्मूथ पेस्ट आपण तयार केलेली आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. परातीमध्ये घेणार आहोत आपण एक कप तांदळाचं पीठ.
आणि यासोबतच अर्धा कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठामुळे नाश्ता जो आहे तो आपला मुलायम होण्याला मदत होणार आहे. मीठ घातलं आहे चवीनुसार आणि पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. यामध्येच दुधावरची साय आपण घातलेली आहे, मलई घातलेली आहे दोन चमचे. असेल तर घाला, घातलं तर होणारा नाश्ता अतिशय मुलायम आणि स्वादिष्टच होणार आहे, नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल. हे चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत साजूक तूप. तर इथे दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आहे. आता हे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मळून घेऊया. तूप जे आहे ते सर्व पिठाला लागलं पाहिजे अशा पद्धतीने ह्याला मळून घ्यायचं आहे. यानंतर केळीचा जो आपण पल्प तयार केलेला आहे किंवा मिश्रण तयार केलेलं आहे ते घालायचं ह्याच्यामध्ये. सर्व मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं. केळीचा गर जो आहे तो आपल्याला जास्त प्रमाणात पाहिजे, म्हणजे केळीचा स्वाद नाश्त्यामध्ये येईल, त्यामुळे पीठ कमी घ्यायचं आहे आणि केळीचा पल्प जो आहे तो जास्त घ्यायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचं खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही असं बॅटर तयार करायचं आपल्याला. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे आणि ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाण्याचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते काढून घेतलेलं आहे. यानंतर पाणी जे आहे ते सुद्धा मी घेतलेलं आहे आणि असंच प्रकारे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं पाणी घालून आणि हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं. ते बघा असं पीठ मी इथे तयार केलेलं आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये मी केळीचं पान घेते. तर खराब पान जे असेल ते खाली ठेवून द्यायचं. हे थोडंसं तुटलेलं पान मी खाली ठेवलेलं आहे आणि चांगलं पान मी वरती ठेवून दिलेलं आहे. पानं स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची नाही, अशीच घेतली तरी चालतील. त्यानंतर सर्व पीठ ह्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला थापून घ्यायचं आहे. चांगला गोल आकार द्यायचा, एक समान करायचं, कुठे जाड पातळ ठेवायचं नाही, नाहीतर मग व्यवस्थित शिजलं जाणार नाही. तर या पद्धतीने मी ह्याला गोल करून घेतलेला आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं हे जाड ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही आपण एक पानगी तयार करणार आहोत जी अतिशय पौष्टिक आहे, केळीच्या पानात बनवलेली. तर हे केकप्रमाणे तयार होतं. आता ह्याच्यावर तीन पानं मी ठेवलेली आहेत. पानं मात्र जास्त वापरायची. केळीच्या पानाच्या ओलाव्यामुळे ही भाकरी जी आहे ती खूप टेस्टी आणि खूप छान बनते. ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे मध्यम आचेवर. तर इथे मी गॅस चालू करते आणि आता मध्यम आचेवर हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
तर झाकणावर तुम्ही थोडंसं वजन वस्तू पण ठेवू शकता, जेणेकरून वाफ जाऊ नये आणि वाफेवर ह्याला आपल्याला शिजवायचं आहे. आता खालचं जे पान आहे ते चांगलं करपलं की सुगंध येतो आणि तो सुगंध आला की आपल्याला ह्याला उलट करून घ्यायचं आहे. तर बघा खालची बाजू व्यवस्थित तयार झालेली आहे, खालचं पान करपलेलं आहे. आता उलटताना मात्र काळजी घ्या, तर एखादी प्लेट घ्या आणि प्लेटवर हे घेऊन अशा पद्धतीने हे उलट करा. आता खालची बाजू बघा मस्त अशी तयार झालेली आहे. याच्यावर पुन्हा झाकण ठेवा आणि मध्यम आचेवर पुन्हा ह्याला आपण वाफेवर शिजवून घेऊ. तर आता पुन्हा आपण हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला दाखवण्याकरता मी ह्याला उलट करते आहे की दुसरी बाजू कशी झालेली आहे. तर इथे ही पानं काढून टाकायची आणि दुसरी बाजू पण आपण बघा चांगले डाग पडेपर्यंत शिजवून घेतलेली आहे आणि किती टम्म फुगलेली आहे तुम्ही पाहू शकता. मस्त अशी ही पानगी तयार होते. तुमच्याकडे या पानगीला काय म्हणतात, काय नाव आहे? आमच्याकडे पानगीच म्हणतात. तर मस्त अशी मुलायम केकसारखी ही फुललेली आहे, अतिशय सॉफ्ट आहे, पौष्टिक आहे. नक्की ट्राय करून बघा. केळं म्हटलं की केळीचा कुठलाही पदार्थ हा स्वादिष्टच लागतो. इथे आपण तेलाचा वापर न करता दोन्ही पदार्थ तयार केलेले आहेत, पौष्टिक आहेत, पारंपरिक आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा ही भाकरी जी आहे ती कशी मस्त फुललेली आहे, अतिशय हलकी झालेली आहे आणि मस्त ही आपली पानगी तयार झालेली आहे. दोन्ही रेसिपींपैकी कुठली रेसिपी तुम्हाला आवडली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद, बाय बाय.